मित्र हो, जल जंगल जमीनचा मालक ज्या समाजाला म्हटलं जातं, आदिवासी समाजाचं नेतृत्व, सामाजिक नेतृत्व ज्यांच्या खांद्यावर आहे असे सत्तार भाऊ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ह्याच जलजंगल जमीन सांभाळणाऱ्या आदिवासींची ज्यांच्यावर मनापासून नितांत आस्था आहे अशा ह्या मोगी मातेंना अगदी कित्येक भक्तांना तिथपर्यंत जायला शक्य होत नाही, मग काय करावं, तर दुसरं ठाणं आम्ही बनवलं ते म्हणजे आमच्या मसावतमध्ये. आणि अशा सत्तार भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या. मी विनंती करेन की रमाशंकरजी माळी आणि विजयता माळीजी कृपया सत्तारभाऊ ठाकरे व सौ वहिनीसाहेब आपल्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित आहेत, त्यांनी आमच्यातर्फे मानवस्त्राचा हा सत्कार स्वीकारायचा आहे. आध्यात्मिक कार्यक्रमांना सदैव पाठबळ देणारे एक व्यक्तिमत्व आज आपल्यात या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी.